शेवाळेवाडी येथील कैलासवासी अण्णासाहेब मगर उपबाजार समितीच्या विद्यमान संचालक मंडळाने केलेले नियम हे शेतकऱ्यांच्या विरोधी असून शेतकऱ्यांच्या हिताचे नाहीत. संचालक मंडळ आणि सभापती दिलीप काळभोर हे अनागोंदी कारभार करत आहेत, असा आरोप करीत बाळासाहेब भिसे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. बाळासाहेब भिसे यांनी सभापती आणि संचालक मंडळावर हप्ते खात असल्याचा आरोप केला आहे. भिसे यांच्या आमरण उपोषणाची उपबाजार समितीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याने आजपर्यंत तरी कसलीही दखल घेतलेली नाही.
लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित PUNYA PRAHAR वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम PUNYA PRAHAR news मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत शेवाळवाडी भाजी मंडई. या भाजी मंडईच्याच गेटच्या बाहेर बाळासाहेब भिसे हे उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत, आम्ही त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. बाळासाहेब, काय सांगाल, कशाबद्दल तुम्ही हे उपोषण करत आहात?
गेली 35-40 वर्ष मी स्वतः खोतेदार म्हणून व्यवसाय करतो. जे पारंपरिक पद्धतीने पुरातन काळापासून खोतेदार व्यवसाय जो चालत आलेला आहे की शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेतकऱ्याच्या बोलावण्याप्रमाणे की त्यांचा शेतातला माल, भाजी, कोथिंबीर, मेथी, पालक जो काय असेल तो तो माल उक्ता खरेदी करायचा, डायरेक्ट शेत त्यांच्या मर्जीप्रमाणे जोपर्यंत हे होत नाही, त्यांना पटत नाही तोपर्यंत सौदा होतो. आणि त्याची संपूर्ण काढण्याची जबाबदारी माझे, आमचे स्वतःचे मजूर त्या ठिकाणी पाठवायचे, आमच्या गाड्या पाठवायच्या, कामगार पाठवायचे, आमचा बारदाना पाठवायचा आणि ते सगळे काढणी, बांधणी, उपटणी करून ते आणून सदर मार्केटमध्ये विकायचा. काही माल मुंबईला पाठवायचा, काही माल पुण्याला पाठवायचा. अशी आमची व्यवस्था अनेक वर्षापासून चालू आहे. पण मागील काळात या ठिकाणी गेले 20 वर्ष सदर बाजार समितीचे संचालक मंडळ बरखास्त होते, प्रशासकीय कारभार चालू होता आणि त्या कारभारात हे मार्केट एकदम सुरळीत चालू होतं. कसली टाचणी पण आजपर्यंत पडली नव्हती, कोणाची तक्रार नाही, आमच्याविषयी कोणाची काही तक्रार नाही, देणे घेणे नाही, काय नाही, काय नाही.
मग यावेळेस असं काय झालं की तुम्हाला उपोषणाला बसावं लागलं?
हो, तेच नेमकं असं झालंय की गेले 6 महिन्यापूर्वी हे संचालक मंडळ निवडून आले आणि तडकाफडकी फक्त इथं शेतकऱ्यांनी यायचं आणि त्यांनीच माल विकायचा. आम्ही पण शेतकऱ्याचे मुलं आहेत आणि शेतीपूरक व्यवसाय आहे आमचा हा, की 4 मजूर आम्ही बाळगलेले आहेत. आज समाज याची गरज आहे शेतकऱ्यांना की आज विभक्त झालेले कुटुंब आहेत, त्यांना मजूर मिळत नाहीयेत, कामगार मिळत नाहीत, वाहतूक मिळत नाहीये.
अशा परिस्थितीत आम्ही त्यांना मदत करतोय, माल काढतोय, त्यांचे घरपोच पैसे देतोय आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पैसे देतोय. असं नाही की आम्ही आमच्या मनाने माल घेतोय. हा सौदा होतोय त्याच्या आणि ते माल इकडून त्यांना हे करतोय.
किती वर्ष झाला हा व्यवसाय करता?
माझा स्वतःचा 35 वर्ष व्यवसाय आहे.
मग 35 वर्षामध्ये अशा प्रकारची कधीच तुमच्या जो मंडळ निवडून आलंय त्या मंडळाने कधीच 35 वर्षात अशा प्रकारचा का प्रकार केला होता का तुमच्यासोबत?
आजपर्यंत कधीच नाही.
मग आता का करताय?
काय त्यांचा हेतू आहे तेच काय कळना.
कारण तुम्ही ज्या मागण्या घेऊन बसलेल्या आहात त्या मागण्यांमध्ये 2 नंबरची मागणी आहे की खोतीदार व्यावसायिकांचे मागील काळात शेतमाल जप्त करून त्याचे निलाव करून संपूर्ण रक्कम बाजार समितीने करण्यात यावी. परत खोतीदार यांना व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून हप्ते वसूल करणाऱ्या सखोल चौकशी करावी. हप्ते वसुली कशी होते याच्यात?
या ठिकाणी जे काही आम्हाला एक नियम घालून दिले होते, म्हणजे आम्ही पण त्या सभेवर होतो की 2000 माल आणायचा आणि त्यात मी प्रमुख होतो त्या नियम ठरवताना की सगळ्यांना बाजारभाव मिळाला पाहिजे. मग साहजिक आहे, आज समजा एखादं रान संपतंय आणि रान संपताना त्यात 200-300 माल शिल्लक राहत असतो, परत त्या रानात जाता येत नाही, मग 200-300 500 गटी ती राहिलेली काढून आणावं लागते. म्हणजे 200-500 माल जर जास्त झाला तर काय हरकत आहे का? यांनी काय केलं आल्यानंतर की असे तुम्ही माल जास्त आणता, माल वाढून आणता आणि त्यांच्यावरती या ठिकाणी कारवाई केल्या, अधिकाऱ्यांना सांग
म्हणजे आहे तेवढाच माल फक्त वाढवून आणता म्हणून कारवाई केली.
कारवाई केल्या आणि तो संपूर्ण माल जप्त केला आणि त्याचे निलाव करायचे आणि ते निलाव करून जेवढी काही रक्कम जमा झाली ती संपूर्ण कमिटी जमा करून घेतली. काहींना पावत्या दिल्या, काहींना दिल्या नाहीत.
म्हणजे हा काळा बाजारच केला कमिटीने.
ते तुम्ही बघा कसं आहे ते. आणि त्या माध्यमातून हे काही जे प्रकार झाले.
या कमिटीवर मुख्य पदाधिकारी कोण कोण आहेत, काय त्यांची नावं सांगू शकाल का?
संचालक मंडळ आहे,
काय संचालक मंडळाचे संचालक कोण?
दिलीप कारवळ सभापती आहेत, आणि काय 18 जण आहेत ते सगळे.
18 जणांनी तुमच्या या आंदोलनाची दखल घेतली का नाही?
आतापर्यंत मला काही खबर नाहीये, नाही घेतले अजून काय.
हे होते बाळासाहेब भिसे. बाजार समितीमध्ये प्रत्येक ठिकाणी हप्ते वसुली होतात. बाजार समितीमध्ये विकणाऱ्या खोतदार आणि शेतीदारांना न्याय मिळत नाही, याच्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. कॅमेरामॅन संतोष सावंत सोबत मी यशवंत बनसोडे, पुण्यप्रहार न्यूज, शेवाळेवाडी बाजार समिती.